ज्यांनी आतापर्यंत 50 बक्षिसं मारली त्यांनी आणखी एक 51 पारितोषिक, आणि हे पारितोषिक दिलेलं आहे ते श्री संत ज्ञानेश्वर माऊली भजन मंडळ डोंबिवली. आपल्या डोंबिवलीपैकी मला माहिती आहे ते सकाळी लवकर आले होते आणि ते गेलेले आहेत, तरी डोंबिवलीपैकी कोणीही असेल मी विनंती करतो की आपल्या मंडळापैकी कोणी असेल लवकर यायचं आहे प्लीज. या, आपण या जरा लवकर. या सर्वजण इथे एकत्र, म्हणजे बक्षीस वितरण व्यवस्थित करताय. हा, त्यांच्या हस्ते मोठं येणारच आहे. एकत्र तिथेच उभे राहा म्हणजे सर्व एकाच फ्रेममध्ये येतील. हा, जोरदार टाळ्या वाजवूया. जे पारितोषिक जात आहे ते जात आहे समर्थ कृपा भजन मंडळ विरार, सिद्धेश यादव यांना. आहेत का विरारपैकी कोणी? मला माहिती आहे आज तिकडे लग्न असल्यामुळं विरारचे सर्व भजन मंडळ गेलेले आहेत. रिदम वादक हे बक्षीस सेंट्रल आणि हार्बर यांच्यामध्ये नेहमी चुरस असते आणि हे कारण वेस्टर्नला डफली आहे आणि हे भजन मंडळ आहे हार्बर लाईन पैकी आहे. कोण असेल? अर्थातच किरण मस्कर. आणि किरण मस्कर यांनी यायचं आहे. आतापर्यंत मागच्या ह्या स्पर्धा होत आहेत आणि या स्पर्धांमध्ये प्रत्येक वेळेला ज्यांना अतिशय सुंदर सादरीकरण करतात आणि ज्यांना हे बक्षीस मिळतं ते बक्षीस घेणारे दुसरे तिसरे कोणी नसून ज्योतिर्लिंग ओंकार रेल्वे प्रवासी भजन मंडळाचे किरण मस्कर. आपण साहेबांच्या तिथे उभं राहायचं आहे. मी ज्या माणसाला सांगेल ते पण येतील आणि एकत्र मिळून हे देऊ. मी विनंती करतो आमचे बाळकृष्ण मोरे महाराज आणि साहेब यांच्या हस्ते. मोरे महाराज आपण इथे मध्ये. किरण, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे यांच्यासाठी, कारण अतिशय सुंदर असं सादरीकरण यांच्या माध्यमातून होत असतं. आणि ते जात आहे डोंबिवली, डोंबिवली मधलं भजन मंडळ आहे आणि ते आहे संत तुकाराम महाराज रेल्वे प्रवासी भजन मंडळ डोंबिवली. संत तुकाराम महाराज रेल्वे प्रवासी भजन मंडळ डोंबिवली, रविराज भोईर हे गायक आहेत आणि मी विनंती करतो की आपण यायचं आहे.
थोडे मागे वा, मागे साहेब, साहेब मध्ये या. उत्कृष्ट कोरस संत तुकाराम महाराज भजन गायक, उत्कृष्ट गायक. मागची जी bhajan spardha पार पाडली आता नुकतीच, तिथे देखील तेच उत्कृष्ट गायक होते. आठवते कोणाला? मागच्या रविवारच्या स्पर्धेत उत्कृष्ट गायक कोण होते? आणि तेच गायक इथं आहेत, ते म्हणजे ब्रह्मानंद भजन मंडळाचे विठ्ठल मयेकर. आज ते भजन मंडळ इथं नाही आहे, परंतु विठ्ठल मयेकरांना आपण त्यांचं हे जे पारितोषिक आहे ते आपण त्यांना पोहोचवू. लक्षवेधी भजन मंडळ, लक्षवेधी भजन मंडळ. आणि हे भजन मंडळ मला वाटतं हे भजन मंडळ इथं असायलाच पाहिजे. आणि ते भजन मंडळ आहे सेंट्रलचं, लक्षवेधी भजन मंडळ. सेंट्रल मधून कोण आहे का? कोणाला वाटतं कोणाचं नाव आहे? ऐकायला येत नाही, ऐकायला येत नाहीये. जरा जोरात. कोण मंडळ आहे? आणि ते मंडळ म्हणजे आवड हरिनामाची भजन मंडळ दिवा. आणि हे भजन मंडळ शेवटचं झालेलं सादरीकरण अतिशय सुंदररित्या केलेलं आहे यांनी सादरीकरण. आणि शेवटला त्यांनी जे शेवट गोड व्हावा आणि खरोखर गोड केलेला हा शेवट, आणि त्यांना त्याचं हे फळ मिळालेलं आहे. आणि ते आवड हरिनामाची भजन मंडळ दिवा. मी सर्व टीमला विनंती करतो की आपण यायचं आहे. आपल्याकडे खूप मोठा मंच, ही ट्रॉफी द्यायची आहे आणि परीक्षकांना पण मध्ये घ्या प्लीज. हा तुम्ही मध्ये, हा बस बस, या या या, ओके. जोरदार टाळ्या झाले पाहिजे या भजन मंडळासाठी. आवड हरिनामाची भजन मंडळ भावेश काटकर यांचं ते आहे. आपल्या हार्बर लाईन मधून कोण असेल? हार्बर लाईन मधून कोण आहे? केदारलिंग. अजून केदारलिंग नाही आहेत. अजून कोण आहे? आ कोणाची कृपा? माऊली कृपा. अर्थातच माऊली कृपा, माऊली कृपा भजन मंडळ. हे भजन मंडळ आपल्याला उत्तेजनार्थ तृतीय पारितोषिक मी विनंती करतो माऊली कृपा भजन मंडळाला. त्यांनी सर्वात प्रथम सादरीकरण केलं. आता थोडं लांब राहिला तरी चालेल, कारण आपला पहिल्यांदा आपल्याकडे एवढा मोठा हरिपीठ आलाय, त्याचा उत्तेजनार्थ द्वितीय जात आहे, ते जात आहे वेस्टर्न लाईनला आणि वेस्टर्न लाईनचा कोणी आहे नाही. आणि ते विरारचं भजन मंडळ आहे साई सेवा भजन मंडळ विरार, जीवेश सालवादी. जीवेश अण्णा जे स्वतः एक साऊथ इंडियन आहेत आणि ते गातात, मराठी अभंग गातात, गवळण गातात, उत्कृष्टरित्या गातात आणि त्यांना हे भजन, या भजन मंडळाला हे प्राईज मिळालेलं आहे. द्वितीय पारितोषिक ते साई सेवा भजन मंडळ विरार. उत्तेजनार्थ प्रथम, उत्तेजनार्थ प्रथम हे देखील भजन मंडळ आहे, ते वेस्टर्नचं आहे. जय हरी प्रासादिक भजन मंडळ विरार या मिलिंद पुजारे यांना हे प्राईज जात आहे. आम्ही त्यांच्यापर्यंत हे प्राईज पोहोचू. सांघिक तृतीय, सांघिक तृतीय हे देखील वेस्टर्न लाईन. आज मला वाटतं परीक्षकांना डफली आणि वेस्टर्नच्या सर्व भुरळ घातलेली आहे. आणि ते तृतीय जे क्रमांक मिळालेला आहे तो मिळालेला आहे पांडुरंग कृपा भजन मंडळ विरार, राम उतेकर यांचं हे भजन मंडळ. टाळ्या आहेत त्यांच्यासाठी, ते नक्कीच पाहत असतील, कारण इथून जरी गेले असले तरी इकडे लक्ष त्यांचा असतो आणि युट्यूब लाईव्ह आहे, ते बघत असतील. तुम्ही नक्कीच आम्ही तुमचं जे प्राईज आहे तुमच्यापर्यंत पोहोचू. द्वितीय पारितोषिक आहे ते आहे सेंट्रल मधून. कोण? वारकरी. पाठीमाग साईराज, स्वामी समर्थ, आणखी आहे इथं त्यातलाच आहे आणि तो आहे वारकरी भजन मंडळ टिटवाळा. वारकरी भजन मंडळ टिटवाळा, शंकर पाटील हे पहाडी आवाजाचं भजन मंडळ आणि त्याच्यामुळे त्यांना अतिशय सुंदर असं सादरीकरण त्यांनी केलं होतं. मी म्हणतोय की कोणीही जरी असतील त्यांच्या आजूबाजूचे आपण येऊन घेतलं, कारण शेवटची दोन हे सांघिक प्रथम पारितोषिक काय आहे, याच्या ट्रॉफीज आहेत ना, ते सर्व ट्रॉफीजचे फोटो झाले असते. म्हणजे वेस्टर्न की हार्बर सेंट्रल, एवढा आत्मविश्वास बरा नव्हे. आ हार्बर आणि आत्मविश्वास असावा तर तो असाच असावा पाहिजे. आणि तो भजन मंडळ म्हणजे साईनाथ भजन मंडळ ठाणे, जे नाईक साहेबांच्या समोर ज्यांनी ट्रॉफी घेतली आणि त्यांचाच पहिला क्रमांक आलेला आहे. आणि तो भजन मंडळ म्हणजे श्री साईनाथ भजन मंडळ अनिकेत वालापकर यांचा. मी विनंती करतो या भजन मंडळाला की आपण इथे यायचं आहे आणि आपला हा सन्मान इथे घ्या. हा पसायदान घ्यायचा आहे, कोणी जायचं नाही, पसायदान घ्यायचं आहे.